मला असं कळलं की नवरात्रीचा उत्सव तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, हो की नाही? आणि दसरा तर सगळ्यात महत्वाचा असतो, बरोबर आहे ना? मला सांग ना, दसरा का महत्वाचा असतो आणि का काय एक्झॅक्टली तुम्ही काय करता त्या दिवशी?
दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आमच्याकडे धम्मचक्र परिवर्तन दिन असतो ना, तेव्हा आम्ही सगळे अख्खी फॅमिली एकत्र मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांना शरण जातो, मेणबत्ती लावतो, फुलं वाहतो आणि प्रार्थना गातो. मग आमच्याकडे खीर हा गोडाचा पदार्थ असतो आणि मग मी सगळ्यांसमोर एक भीमगीत सादर करते.
खरं तर दसऱ्याचा दिवस हा बौद्ध धर्मियांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो, कारण 14 ऑक्टोबर रोजीच परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 5 लाख अनुयायांना सोबत घेऊन नागपूरच्या दीक्षाभूमीला बौद्ध धर्माची दीक्षा ग्रहण केली होती. सो हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी प्रार्थना, सगळे बौद्ध धर्मीय लोक प्रार्थना करतात आणि मला असं वाटतं ती प्रार्थना पण आज एक गाण्याच्या स्वरूपात श्रावस्तीने गावी.
मला वाटतं की फक्त श्रावस्तीने नाही तर वैशाली, तू सुद्धा जर का तिला जॉईन केलंस तर आम्हाला खूप आवडेल.
चालेल.
आगता नमोस्तु गौतमा, ॐ नमो तथागता नमोस्तु गौतमा.
वा वा वा. मी तुम्हा दोघींचेही मनापासून आभार मानते, कारण या मंचावरती तुम्ही आज दसरा साजरा केलाय. Thank you, thank you so much. अशीच छान गात राहा.
तुम्हाला जर माझं गाणं आवडलं असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि वोट करून अंतिम फेरीत पोचवा.